जगाला शांती, करुणा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हीन दिनांना ज्ञानामृत पाजणारे आणि यशाच्या उंच शिखरावर नेऊन पोहोचवणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचा आराध्य दैवत कुरवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संत कबीर, संत तुकोबाराय, महिला शिक्षणाचे उद्गाते महात्मा ज्योतिबा फुले, आपल्या पहाडी आवाजातून आणि खंजेरीच्या बोलातून समाज प्रबोधन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्या काळी कोणत्याही प्रसाराचं माध्यम नसताना ज्यांनी गावगाव जाऊन आपल्या हाती खराटा पकडून गावगाव स्वच्छ केलं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील अंधश्रद्धेची घाण बाहेर काढली, ते वैराग्यमूर्ती गाडगे बाबा.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज, आदिवासी क्रांतीचा उलगुलान शहीद क्रांतीवीर बिरसा मुंडा, मानवतेच्या कल्याणासाठी ज्या ज्या संत महापुरुषांनी झगडा केला त्या तमाम बहुजनवादी महापुरुषांना अभिवादन करून आणि या तमाम बहुजनवादी महापुरुषांना जन्म देणाऱ्या, सोबत राहणाऱ्या महामाया गौतमी, माता प्रजापती, माता सावित्री, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई या तमाम महामायांना सुद्धा पंचांग प्रणाम करून कार्यक्रमाची सुरुवात करतो आहे. जरा कार्यक्रमाचं पोस्टर मिळालं असतं बरं झालं असतं. भव्य दोन दिवसीय धम्म परिषद उंबरडा बाजार या ठिकाणी आम्हाला बोलवणारे अध्यक्ष साहेब आमचे दीपक भाऊ, आंधियों से ना बुझो ऐसा, आंधियों से ना बुझो ऐसा उजाला हो जाऊं। तू नवाजे तो मैं जुगनू से सितारा हो जाऊं।
तू
दीदी क्योंकि आपका भाई हूँ दीदी, जैसे आप शेरनी हो वैसा मैं भी कोशिश कर रहा हूँ शेर बनने की. पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली, भगवान गौतमाची मज चाकरी मिळाली. की पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली, भगवान गौतमाची मज चाकरी मिळाली. की पुण्याई बा भीमाची घरच्या घरी मिळाली, भगवान गौतमाची मला चाकरी मिळाली. नवकोटीचा कृपाळू मरुनी देव झाला, ज्याच्यामुळे सुखाची मला भाकर मिळाली.
ज्याच्यामुळे सुखाची मज भाकर मिळाली.
श्रद्धावान बुद्ध उपासक राहुल आठवले वाकी वाघोडा यांच्या तथ्य काय आहे पंचशिलात शोधा, पथ्य काय आहे. हे जीवनात माणसाच्या तथ्य काय आहे, पंचशिलात शोधा पथ्य काय आहे. राहुल मी धन्य झालो बुद्धाचा धम्म घेऊन, उपदेश त्यांचा वदतो की सत्य काय आहे.
उपदेश त्यांचा वदतो की सत्य काय आहे.
आणि हे गीत मी रमाईला वंदना गातो आहे, रमाईसाठी म्हणून चार ओळी का. सूर्याचा तेजो प्रकाश वंदन करीत आहे, मायेचे ते अवकाश वंदन करीत आहे.
की सूर्याचा तेजो प्रकाश वंदन करीत आहे, मायेचे ते अवकाश वंदन करीत आहे, तिच्या कर्तृत्वाची उंची पाहुनिया प्रणय रमाईला हे निळ आकाश वंदन करीत आहे.
रमाईला हे निळ आकाश वंदन
निलेश दादा पवार जहाँ कहीं भी हो कृपया स्टेज पर आने की कोशिश करें. तर बघा, एक आगळा आणि वेगळं वंदन गातोय. ही धम्म परिषद आहे आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बघा, बऱ्याच गायकांनी आणि कवींनी गीते लिहिलेले आहेत. एक माझं गीत आलं होतं की बुद्ध मला मिळाला पिंपळाच्या पानात. कोणाकोणाला बुद्ध कुठे कुठे दिसतात? बुद्ध कोणाला बाबासाहेबात दिसतात, कोणाला पिंपळाच्या पानात दिसतात. पण हे एक नवीन आगळं आणि वेगळं वंदन गीत आपल्या समोर घेऊन आलेलो आहो. आणि मला आणि कवीला बुद्ध कुठं दिसले आहे, कुठे आढळला आहे, सदर गीतातून ऐका. मुले पोटची ती माता रमाईनी आपलं संपूर्ण आयुष्य जगत असताना माता रमाईच्या आयुष्यात दुःख सर्वात जास्त, पण त्या दुःखाला रमाई कधी घाबरली नाही. म्हणून कवीनं काय लिहिलंय का, मुले पोटची, अरे मुले पोटची, मुले पोटची मातीत गाळताना, मुले पोटची मातीत गाळताना,
मुले पोटची मातीत गाळताना, मुले पोटची मातीत गाळताना, मुले पोटची मातीत गाळताना.
कमिटीचे या धम्म परिषद कमिटीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष साहेब,
मुले पोटची मातीत गाळताना, मुले पोटची मातीत गाळताना,
मुले पोटची मुले पोटची मातीत गाडताना,
मुले पोटची ती मातीत गाळताना, मुले पोटची ती मातीत गाळताना,
मुले पोटची ती मातीत गाडताना, की मुले पोटची ती मातीत गाडताना आणि मग मग बुद्ध मिळाला मजला. की मुले पोटची ती मातीत गाडताना आणि मग मग बुद्ध मिळाला मजला, बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना, रमाई चाळताना बुद्ध मिळाला मजला, रमाई रमाई चाळताना बुद्ध मिळाला. कवीनं का लिहिलेलं आहे की बुद्ध मिळाला मजला रमाई चाळताना? मी का बोलतोय की रमाई चाळताना, रमाई वाचताना बुद्ध का दिसला? कारण बुद्धाची ती करुणा, बुद्धाची ती ममता, बुद्धाचं ते त्याग, बुद्धाचं ते समर्पण, शील सगळं रमाईमध्ये आहे. एकदा रमाई वाचा, तुम्हाला कळेल. म्हणून कवी म्हणतात, मुले पोटची ती मातीत गाडताना,
मुले पोटची ती मातीत गाळताना, मुले पोटची ती मातीत गाळताना,
मुले पोटची ती, मुले पोटची ती मातीत गाडताना,
मुले पोटची ती मातीत गाळताना, मुले पोटची ती मातीत गाळताना.
भगत वेल्डिंग कारंजा यांच्याकडनं दोनशे रुपयाचं दान आलंय, आभारी आहे. की मुले पोटची ती मातीत गाडताना माता रमाईनी आणि बाबासाहेबांनी या समाजासाठी दिलं. आपले पाच पाच मुलं कुर्बान केले या समाजासाठी. चार ओळी एका ज्या माझ्या फेसबुक इंस्टाग्रामला खूप व्हायरल झाल्या, त्या चार ओळी आपल्या मोर सादर करतोय. की ज्ञानाचा महासागर एका पावावरती जिवंत राहिला, ज्ञानाचा महासागर एका पावावरती जिवंत राहिला, ऐसा ना प्रणय कोणी इथे आघात साहिला. भैया जरा सिटी संभालो, बहुत अच्छा साउंड है, बस सिटी. की ज्ञानाचा महासागर एका पावावरती जिवंत राहिला, ऐसा ना प्रणय कोणी इथे आघात साहिला. गंगाधराची कहाणी वाचून येते डोळ्यात पाणी, अरे रमाई सारखी ना माय पाहिली ना भीमरावा सारखा बाप पाहिला.
किती मातीत गाळताना.